हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वानंदीला घेऊन आम्ही दवाखान्यामध्ये चाललो आहोत, कारण की स्वानंदीला भयानक ताप आली आहे. भयानक म्हणजे 102, 103, 104 या रेंजमध्ये आहे तिची ताप. आणि बघा तिचा चेहरा पण कसा झालेला आहे, एकदम गुमसूम झाली होती ती, काहीच नाही. आणि जो तिचा बड्डे होता, बड्डे पार्टी होती, तीही सगळी कॅन्सल करावी लागली. सगळ्यांना ॲडव्हान्स देऊ नये म्हणून ती पोस्टपॉन केली आहे, पुढे होणारच. आणि मग दवाखान्यात गेल्यानंतर काय झालं ते बघा.
स्वानंदीला खूप भयानक रात्री 2 वाजता ताप आली होती आणि ताप होती 103, 102, 103 आणि कंटिन्यू 3 वाजतापासून तर सकाळी 5, 5:30पर्यंत ताप होती. आणि तिला माझ्या घरी एक होती मेडिसिन, मी ती दिली तिला, पण त्याने काही आराम पडला नाही. हे बघा, ही होती, याने काही आराम पडला नाही, कारण ती लगभग 2 महिन्याआधीपासून होती. आणि डॉक्टर लोक सांगतात की 2 महिन्याआधीपासूनची औषध म्हणजे 2-1.5 महिन्याच्या आधीची झाकण उघडलेली औषध बाळांना द्यायचीच नसते. पण मला नाईलाज होता म्हणून मी तिला दिली. आणि मी तिचं कोमट पाण्याने अंग पण पुसून काढलं, पण जास्त अंग नाही पुसता आलं मला तिचं. त्याच्या मागचं कारण म्हणजे ती इतकी कापत होती, थरथर थरथर कापत होती ती, म्हणून तिचं अंग नाही पुसता आलं मला जास्त. तरी कोमट पाण्याने मी तिच्या डोक्यावरती पट्ट्या वगैरे ठेवल्या होत्या रात्री. आणि लगभग मग 5:30, 5:45 वाजता तिची ताप उतरली आणि 98पर्यंत आली होती. आणि बस ती झोपली आणि 8 वाजता उठत नाही तर परत तिला 102, 101, 102 ताप होती. तर मग आम्ही तशीच तयारी केली आणि दवाखान्यामध्ये गेलो. आता डॉक्टरांनी औषध दिली. अहो, डॉक्टरांनी औषध दिली, त्याची एकच टक दिली तिला आणि तिला आराम आहे. तिची ताप उतरली आता, तिची ताप उतरली. म्हणतात ना, जिसका काम उसी को साजे, बाकी सारे डंका बाजे, तशी गोष्ट झाली. दवाखान्यात नेल्याबरोबर तिची ताप उतरली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वानंदीचा आज बड्डे आहे, 15 नोव्हेंबर आज स्वानंदीचा बड्डे आहे. आणि बरं झालं मी स्वानंदीच्या बड्डेची पार्टी उद्याला ठेवलेली आहे 16 नोव्हेंबरला, कारण आज जर असती तर बस कठीणच कार्यक्रम असता, कारण सगळ्यांना ॲडव्हान्स वगैरे सगळं देऊन झालेलं आहे. म्हणून 16 तारखेला डॉक्टर म्हणाले की उद्यापर्यंत ती चांगली होऊन जाईल, म्हणजे कार्यक्रमापुरती तरी औषध देऊन छान होऊन जाईल. सो I hope ती आता उद्यापर्यंत तिला बरं वाटेल. आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. अजून तिला अक्षवन वगैरे काहीच नाही केलेलं. लगभग 12 वाजले आता. सकाळपासून गेलो होतो दवाखान्यामध्ये, पण गच्च गर्दी होती. डॉक्टरांनी मेडिसिन दिली. ताप होती तिला आणि हलकंसं आत्ता आत्ता नाकातून पाणी गळत होतं, कारण ती खूप रडत होती, खूप चिडचिड करत आहे ती, म्हणून बस आता काही नाही. तिचं आता अंग वगैरे पुसून काढते आणि तिला औक्षण वगैरे करते. आताच नाही, आरामात करेल आता. काही घाई नाही आहे आज, उद्या आहे घाई, आज काहीच नाही. आज शांतता आहे सगळ्यासाठी.
पण आता तिला ताप नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. तिची ताप उतरली, कारण तिला भयानक ताप होती रात्री. चांगली खेळती होती ना, खूप छान खेळत होती, अचानकच ताप येऊन गेला. अचानक रात्रीला ताप. माझी आई म्हणतच होती, पण ती काल संध्याकाळी खूप चिडचिड करत आहे, तर तेच असेल बहुतेक कारण. सो चला आता. स्वानंदीला खूप ताप आलेला आहे, चेक करणं चालूच आहे. तिला कंटिन्यू 102, 103 ताप आहे. आता डॉक्टरांनी ब्लड चेक करायला सांगितलं होतं. आता थोड्या वेळाने जातो आम्ही. स्वानंदीचे बाबा पण आलेले आहेत. ते बिचारे बड्डे पार्टी म्हणून आले होते. राहिली बड्डे पार्टी माझ्या सोनीला. तापच खराब, तापच येऊन राहिले नुसतं खूपच. आता सध्या चेक केली मी, 100 ताप आहे सध्या. औषध देऊन, कोणती औषध द्या, तिची तापच कमी होत नाही आहे. 2 डॉक्टरांनी औषध दिल्या होत्या, पण ताप काही कमी होत नाही आहे. आता तिला दवाखान्यात घेऊन जातो. डॉक्टर आता ब्लड चेक करायला सांगते, ब्लड चेक करून घेतो, काय होते समजतेच.
स्वानंदीला परत आम्ही दवाखान्यात घेऊन चाललो आता. आता सध्या तिला कमी आहे ताप, पण एवढी ताप होती तिला, 103 ताप होती. आणि तुम्ही बघू शकता तिचा चेहरा एकदम असा सोकल्यासारखा झालेला आहे. तर आम्ही आता जातो. डॉक्टरांनी म्हटलं होतं की ब्लड चेक करावं लागेल, आता बघू. हो मा, माझं बाळ तिथेच आहे आतमध्ये फाईल. आता ब्लड चेक करावं म्हटलं तर करून टाकू आणि बस बड्डे झाला की मग ॲडमिट करावं लागते की काय. जर काही निघालं तर असं काही व्हावं नाही असं तर वाटते, काही निघालं नाही पाहिजे. तिचे डोळे वगैरे सुजले. रात्री तर आम्ही 2-3 वाजेपर्यंत जागी होतो. आता माहीत होते काय होईल. रिपोर्ट करायला लावतात डॉक्टर, ब्लड चेक करायला लावतात की काय. चला आता जाऊ दवाखान्यात. होतं स्वानंदीला दवाखान्यामध्ये. हे बघा दोघं जण कसे झोक्यावरती झुलत आहेत. ब्लड चेक केलं स्वानंदीचं आणि माझे डोळे इतके दुखत आहे, कारण मी इतकी रडली आहे आता 2-3 तास झाले, माझे डोळे पण सुजले. कारण स्वानंदीचं ब्लड चेक केलं तेव्हा इतकं भयानक रडली ती, तिचं पाहून मीच रडायला लागली होती. आणि ब्लडचा रिपोर्ट पण आला, नॉर्मल निघाला आहे, सगळं नॉर्मल आहे. त्याच्याचसाठी फक्त देवाला प्रार्थना चालू होती की सगळं काही नॉर्मल निघू दे, आणि नॉर्मल निघालं. आणि आता जो कार्यक्रम होता स्वानंदीच्या बड्डेचा तो कॅन्सल केला,
कॅन्सल म्हणजे पोस्टपोन केला आहे तो पुढे, कारण की सगळ्या जणांना ॲडव्हान्स वगैरे दिलेला आहे प्रत्येकाला, डेकोरेशन, फोटोग्राफर, नाश्तावाले आहेत, आणखी केक सगळ्यांना. पण सगळ्यांना कॉल करून सांगितलं की माझ्या बाळाची तब्येत चांगली नाही, पोस्टपोन करायचं. तर सगळेजण इतके समजदार, सगळ्यांनी हो म्हटलं आणि सगळ्यांनी म्हटलं, खरंच म्हटलं, सगळ्यांनी हो, सगळ्यांनी हो म्हटलं आणि सगळ्यांनी म्हटलं की बाळाच्या रिकव्हरीकडे लक्ष द्या आणि जेव्हा कधी राहील कार्यक्रम तेव्हा आम्हाला इन्फॉर्म करा, तेव्हा जसं पाहिजे तसं पाहिजे, जे आहे त्यांच्याकडे ऑर्डरचं ते ते देऊन देतील. आणि इतकं छान वाटलं सगळ्यांचं, एवढं चांगले विचार बघून खूप छान वाटलं. आणि आज तर काही स्वानंदीचा कार्यक्रम होणार नाही आहे बड्डेचा, कारण तिला आज खूप ताप होते. आत्ता आत्ता तिला औषधे दिली तर आता बेटर आहे. आणि बस हाच होता आजचा आपला व्हिडिओ. आता उद्या बघू आपण कशी आहे स्वानंदीची तब्येत वगैरे आणि नंतर आपण ठरवू की स्वानंदीचा बड्डे कधी करायचा. सो चला, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.